मी पतित कीर्तिवानो. कडक करा. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीव, वाढावया सुख भक्तिभाव धर्म, वाढावया सुख भक्तिभाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीव. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीव. विठ्ठला विठ्ठला. तुम्ही संत मायबाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानो. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीव. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. टाळ, टाळ जोरात. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, कृपादाने कथेचा विस्तार, बाबा दे सद्गुरु दास तुका. दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केल्यास मधुर गायन होय सकळ विधींचे अधिकरण, तेचे वंदो श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कार. आता काय माझी वाणी मानेल संतासी, हृदया चित्तासी आपुलिया, या मनाला गो हरिनामाचा छंद, आवडे गोविंद गावया. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातुं मुनींद्रं समागत्य तिष्ठन्तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे, तनुमानवी दिव्य रूपीत केले, न त्या गीती हे दिव्य लोकास नेले. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री संताचे माता चरणावरी, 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 श्री संताचे माता चरणावरी. विश्रांती पावले सांभाळा उतारी, वाढवे अंतरी प्रेम सुख. विश्रांती पावले.
तुम्ही संत मायबाप कृपावंत, कायमी पतित कृतिवाणू, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जन जड जीव प्रस्तुत, प्राप्त रूपी प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला भंग. महान भगवत भक्त विश्ववंदने महाराष्ट्र भूषण संप्रदायाचे कळस, ज्यांनी चार वेदाचं मंथन करून पाचवा वेद निर्माण केला, स्वतःचा देह घेऊन वैकुंठाला गेले व तुमच्या आमच्या देहाचा उद्धार करून दिला. एवढंच नव्हे तर भक्तीची वाट दाखवली, मुक्तीचं ठिकाण सांगितलं, मोक्षाचं द्वार उघडं करून दिलं व जगाचे गुरु झाले. देव मान्य, संत मान्य, जग मान्य, ज्यांचा अधिकार मोठा, वैराग्य मोठं, योग्यता मोठी, असे महामेरू महासंप्रदायाचे कळसस्थानी असणारे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा महत्वाचा उत्कृष्ट असा संत प्रकरणातील संतांचं वर्णन करणारा अभंग आजच्या कीर्तन रूपे सेवेकरता. विठाला विठाला विठाला.
जगद्गुरु तुकोबाराय अभंगद्वारे संतांना मायबाप म्हणतात, संताला कृपावंत म्हणतात. म्हणत असताना म्हणतात काय मी पतित कीर्ती वाणू, म्हणजे संतांची कीर्ती ही वर्णन होऊ शकत नाही, एवढी अफाट संतांची कीर्ती या. कारण का संतांनी अवतार हा तुमच्या आमच्या करता घेतलाय. संतांनी अवतार हा स्वतः करता नाही, तर स्वतः ते अगोदर उद्धारून गेले, परंतु तुमच्या आमच्या करता त्यांनी अवतार धारण केला. म्हणून जगाचे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात कायमी पतित कीर्तिवानो. का तर तुमचा अवतार हा केवळ आणि केवळ जग जनार्दना करताय, या जड जीवाचा उद्धार होण्याकरताय, म्हणून तुम्ही अवतार धारण केला. आणि का अवतारच नाही धारण केला तर तुम्ही या जगाचं मायबाप बांधला, तुम्ही या जगावर कृपा केली. मग मायबाप यांचं वर्णन होऊ शकत नाही. मायबापांचं वर्णन कितीही करायचं झालं तर होऊ शकत नाही. आणि संतांनी ती भूमिका या मृत्यूलोकामध्ये आल्यानंतर बजावली. कोणती भूमिका बजावली तर मायबाप ही भूमिका बजावली. नाही की मायबापाच भूमिका बजावली नाही, तर समान कृपा सगळ्यावर केली, समान कृपा सगळ्यावर केली. म्हणून संत हे कृपेचे भांडार आहे, म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात कायमी पतित कीर्तिवानो. अहो ज्यांनी चार वेदाचं मंथन केलं ते जगद्गुरु तुकोबाराय संतांचं वर्णन करत असताना म्हणतात की माझी वाणी अपुरी पडते का तर शाब्दिकाचे काम नाही येते. बहुत जरी झाली म्हैस गाय तरी काय होईल कामधेनू. अरे कितीही दूध देणारी गाय झाली तर कामधेनूच उपमा त्या गायला देता येणार नाही. तसं संतांचं वर्णन करायचं झालं तर तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण तरीच महिमान येईल कळो. अरे संतांचं वर्णन करायचं असेल तर त्यांच्यासारखं बनावं लागल, तेव्हा त्यांचं वर्णन होऊ शकल. मग जगद्गुरु तुकोबाराय त्यांचं वर्णन करत असताना म्हणतात मी संतांच्या स्वरूपात आलो पण तुमचं वर्णन माझ्या मुखातून पूर्ण होऊ शकत नाही आणि खरोखर होऊ शकत नाही. मी नेहमी सांगतो आणि आजही सांगतो, अरे समुद्राची शाई केली, मेरू पर्वताची लेखणी केली आणि पृथ्वीचा कागद केला तरी संतांचं वर्णन पूर्ण होऊ शकणार नाही. एवढं मोठं आगाध संतांचं वर्णन आहे. आणि या संतांनी कुणा करता अवतार धारण केला तर तुमच्या आमच्या करता अवतार तुम्हा धराया कारण आणि उद्धराया जन जड जीव. या जड जीवाचा उद्धार कोणी केला तर संतांनी केला. म्हणून संत हे मायबाप आहेत, संत हे कृपावंत आहेत. म्हणून संतांनी की मायबापाची भूमिका बजावली नाही, संतांनी की कृपाच केली नाही, तर संतांनी देवाला आकळलं व आकळून काय केलं, वाढावया सुख भक्तिभाव धर्म आणि कुळाचार नाम विठोबाचे. त्यांनी काय केलं, भगवंताच्या नामाचा प्रचार केला. आणि तो प्रचार करत असताना झिजले. कसे झिजले? ट्रॅक्टर बघून झिजले नाहीत.
ट्रॅक्टरकडे बघून झिजले. सगळ्यांनी ट्रॅक्टरकडे बघितले, टायली नवी आली या, कोणीतरी दिली असेल. सगळ्यांनी तिकडे बघितलं. मला म्हणली बोंबल तुला काय बोंबलायची तसं नाही, सगळ्यांनी तिकडे कसं काय बघितलं? ऐका ऐका, जग झुकते है लेकिन झुकाने वाले चाहिए, असं काम झालं तुमचं. ऐका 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 ऐका. अरे संत या मृत्यूलोकामध्ये आले, भगवंताच्या नामाचा प्रचार केला आणि भगवंताच्या नामाचा प्रचार करताना कसे झिजले? चंदनाप्रमाणे झिजले. जसं चंदन झिजतं आणि इतरांना सुगंध देतं, तसे संतांनी इतरांना सुगंध दिला. कसा दिला? चंदनाप्रमाणे दिला. असा थोडक्यात अभंगाचा भावार्थ. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.